खास वटपौर्णिमेनिमित्त हा अतिशय क्लासिक दिसणारा पण अतिशय सिंपल असा लुक मी कसा तयार केला हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. हाय, मी टिया. आपण पटकन व्हिडिओला सुरुवात करतोय. मी मेकअप करण्याआधी छान असा फेस वॉश करून आली आहे. फेस वॉश नंतर आपल्याला कंपल्सरी अप्लाय करायचे मॉइश्चरायझर. मी इथे सेटाफिलचं मॉइश्चरायझर वापरतेय. मॉइश्चरायझर यूज करताना ते फक्त चेहऱ्याला नाही तर गळ्याला वगैरे आणि हातांना पण अप्लाय करायचं. त्यानंतर आपण यूज करतोय सनस्क्रीन. कोणतंही एस पी एफ तीसच्या पुढे असणारं सनस्क्रीन कंपल्सरी लावायचे मेकअपच्या आधी. मी इथे लॅक्मेचं यूज केलेलं आहे. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अजिबात करायला विसरू नका. आपण दर बुधवारी आणि शनिवारी फॅशन, डीआयवाय, लाईफस्टाईल या वेगवेगळ्या विषयांवरचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. सनस्क्रीन अप्लाय करताना ते कानाला, गळ्याला, मानेला, डोळ्यांच्या वरती, हातांना पण अप्लाय करायचे. सनस्क्रीन नंतर आपण यूज करतोय प्रायमर. इथे मी प्रायमर घेतलेलं आहे हिलरी रोडाचं, त्यातलं एच डी प्रायमर आहे. प्रायमर आपण यूज करतो मेकअप अतिशय स्मूथली अप्लाय व्हावा, तो एका जागी राहावा आणि त्यासोबतच खूप वेळ एकसारखा दिसावा, स्किन टोन एकसारखा दिसावा, मेकअप एकसारखा दिसावा म्हणून प्रायमर अगदी हलक्या हाताने अप्लाय करून घ्यायचं. फार जास्त लागत नाही, अगदी थोडंसं प्रायमर घ्यायचं आणि सगळीकडे डॉट्स देऊन मग ते छानपैकी अप्लाय करून घ्यायचं. मसाज करताना कधीही डाऊनवर्ड डायरेक्शन मध्ये मसाज करायचा नाही चेहऱ्याला. एक दहा ते पंधरा सेकंद प्रायमर सेट होऊ द्यायचं. त्यानंतर तुम्ही हवं असेल तर फाउंडेशन यूज करू शकता कन्सिलरच्या आधी, जर खूप जास्त डार्क स्पॉट वगैरे असतील तर. मी इथे डायरेक्टली कन्सिलर अप्लाय करणार आहे. कन्सिलर मी इथे घेतले स्विस ब्युटीचं लिक्विड कन्सिलर, त्यातला शेड आहे झिरो फाईव्ह मीडियम मोयन. कन्सिलर थोडंसं हलवून मग अप्लाय करायचं लिक्विड कन्सिलर तुम्ही वापरत असाल तर. कन्सिलर आपण यूज करतो चेहऱ्यावरचे जे डार्क स्पॉट आहेत, डार्क सर्कल आहेत ते हाईड करण्यासाठी. मला इथे जास्त करून डार्क स्पॉट वगैरे नाहीयेत, त्याच्यामुळे मी अगदी थोडंसं कन्सिलर यूज करणार आहे, जे काही थोडेसे ब्लेमिशेस वगैरे असतील ते कमी दिसण्यासाठी. कन्सिलर गालांवर, डोळ्याच्या खाली, त्यासोबतच कपाळावर आणि नाकावर यूज करताना एक स्ट्रेट लाईन काढून असं यूज करायचं, म्हणजे नाक पण अगदी छान असं सरळ दिसतं. हलक्या हाताने आधी थोडंसं पसरवून घ्यायचं आणि त्यानंतर एखादा स्पंज वगैरे घेऊन त्याला थोडंसं ओला करून घ्यायचा आणि त्यानंतर हल-, अगदी हलक्या हाताने डॅब करून करून सगळ्या चेहऱ्यावर कन्सिलर व्यवस्थित अप्लाय करून घ्यायचं. कन्सिलरमुळे जे काही थोडेसे रिंकल्स असतील, फाईन लाईन्स असतील किंवा अगदी थोडंसं जे काही चेहऱ्यावर डार्क स्पॉट वगैरे असतील, पिगमेंटेशन असेल ते हाईड व्हायला मदत करते. कन्सिलर फक्त चेहऱ्यावर नाही, थोडंसं गळ्यावर, मानेवर पण अप्लाय करायचं, नाहीतर मग चेहरा फार असा छान गोरा ब्राईट दिसतो, गळा मान अगदी काळे दिसतात. कन्सिलर अप्लाय केल्यानंतर एक दहा पाच सेकंद थांबायचं. त्यानंतर आपण अप्लाय करतोय कॉम्पॅक्ट पावडर.
कॉम्पॅक्ट पावडर मी इथे घेतली आहे ब्ल्यू हेवनची, त्यातली ऑइल कंट्रोल जी आहे ती एस पी एफ पंचवीस असणारी ती घेतली आहे मॅट फिनिश वाली. या सगळ्यांचे मी नावं खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहेत, तुम्ही हवे तर चेक करू शकता. सोबतच तुम्ही मेकअप करताना कोणत्या कोणत्या स्टेप्स वापरता किंवा तुम्ही कन्सिलर आधी वापरता की फाउंडेशन वापरता ते पण मला सांगा कमेंटमध्ये, ते पण मला बघायला नक्की आवडेल. कॉम्पॅक्ट अगदी हलक्या हाताने अप्लाय करून घेऊया. कोणतेही प्रोडक्ट वापरताना चेहऱ्यावर अजिबात रगडायचं नाही किंवा अगदी चार पाच असे बेस लावायचे नाहीत त्याचे. कॉम्पॅक्टमुळे आपण जे काही अप्लाय करणार आहे कन्सिलर वगैरे ते छान हाईड होतं, स्किन टोन इव्हन दिसतो, स्पॉट्स किंवा पिंपल्सचे मार्क वगैरे अगदी कमी दिसतात आणि कॉम्पॅक्टमुळे जे एक्सेस ऑइल येणार आहे चेहऱ्यावर किंवा घाम येणार आहे तो अगदी कमी होतो. कॉम्पॅक्ट झालं, छान आपण चेहऱ्याचा बेस करून घेतला म्हणजे मेकअप करून घेतला, यापेक्षा जास्त कोणते प्रोडक्ट मी वापरत नाही. आता इथे माझ्याकडे जे आपण ब्लश वापरतो ते ब्लश नाहीये, not to वरी. आपली जी लिपस्टिक आहे ती घ्यायची. इथे ही जी छोटीशी लिपस्टिक आहे ती मी घेतली आहे जस्ट हर्ब्सच्या ज्या मिनी किट येतं, सोळा शेड येतात त्याच्यात, त्यामधली छोटे छोटे डॉट्स करून घ्यायचे त्याचे गालावर, जिथे आपण स्माइल केल्यानंतर आपले जे गाल जिथे वरती येतात तिथे ब्लश लावायचे आपल्याला. तुमच्याकडे ब्लश असेल ते अप्लाय करू शकता, नसेल तर <laughs> लिपस्टिक. ओके, ब्लश झालं आपलं. त्याच्यानंतर आपण यूज करणार आहे आयब्रो पेन्सिल आणि काजळ पेन्सिल. आयब्रो पेन्सिल अद्वैने आता जस्ट पळवून घेऊन गेलेला आहे, त्याच्यामुळे मी आता काजळ पेन्सिलच अगदी थोडीशी आयब्रोज सारखी यूज करते. आयब्रोज चांगल्या डार्क आहेत त्याच्यामुळे फार काही यूज करण्याची गरज पडत नाही, पण आपण कॉम्पॅक्ट वगैरे लावताना जी थोडंफार जर असं पावडरमुळे पांढरटपणा झाला असेल आयब्रोजचा तर तो कमी होतो. काजळ मस्तपैकी अप्लाय करून घ्यायचं, हवं तर तुम्ही लायनर पण वापरू शकता. काजळनेच मी थोडेसे विंग्स केल्यासारखे केले डोळ्यांना. काजळ पण झालं. त्याच्यानंतर अप्लाय करतो आपण लिपस्टिक. लिपस्टिक मी इथे घेतली आहे ग्लॅम ट्वेंटी वन ची, शेड आहे फर्स्ट, त्यातला रेड म्यूज. मॅट लिपस्टिक आहे, अप्लाय करायला अतिशय सोपी आणि खूप सुंदर दिसते ही लावल्यानंतर. अगदी मस्तपैकी सावकाशपणे ओठांना लावताना पहिल्यांदा आतल्या बाजूने सुरुवात करायची आणि मग वरती लिपस्टिक लावायची, नाहीतर बरेचदा असं होतं आपण लिपस्टिक अप्लाय करतो ती वरतून दिसते पण ओठांची जी आतली बाजू आहे ती तशीच व्हाईट दिसल्यासारखी दिसते. सो लिपस्टिक झाली. आज मी वापरते थोडीशी मोठी टिकली, मी फार कलरफुल टिकल्या वापरत नाही, जी मी नेहमी डार्क चॉकलेटी टिकली टिकली वापरते. टिपली झालं का? <laughs> ठीक आहे, टिकली लावून घेतलीये. सो मेकअप पूर्ण झाला. आता राहिली hairstyle, jewellery, sari draping, बाकीचे सगळं करून घेऊ. अँड फायनल लुक तुमच्या समोर आहे, कशी दिसतीये हा लुक तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. सगळ्या प्रोडक्ट्सची नावं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत. चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.